नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीचमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल रसगुल्ले. तुम्ही इथे हे रसगुल्ले पाहू शकता, अगदी रसाने टम्म असे फुगले गेलेले आहेत. अगदी भरभरून असा रस ह्या आतमध्ये शोषला गेलेला आहे, हे तुम्ही पाहू शकताय. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी रोजच्या वापरातली ही वाटी वापरलेली आहे, त्याच वाटीने हे मी प्रमाण घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस मोठा करून आपल्याला ही संपूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे आणि तुम्ही ते पाहू शकता संपूर्ण साखर विरघळलेली आहे. छान अशी एक उकळी काढून घेतल्यानंतर गॅस बंद करून हा पाक असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. अगदी घट्टसर आपल्याला पाक बनवायचा नाही. रसगुल्ले बनवण्यासाठी इथे मी पनीर तयार करून घेतलं आहे. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. तुम्ही इथे हे पनीर पाहू शकता, अगदी सर्व पाणी याच्यामधील निथळलं गेलेलं आहे. आता हातानेच सुरुवातीला हे असं पनीर आपण थोडंसं मोकळं करून घेऊया. आता हे हाताने पनीर मोकळं करून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता दाणेदार पनीर दिसत आहे. तर आपल्याला हे छान असं हाताच्या तळ हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट आणि मऊ असं बनलं जाईल. सुरुवातीला थोडं थोडं आपल्याला हे पनीर मळून घ्यायचं आहे. संपूर्ण हे पनीर मळण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकंसं पनीर इथे मी मळून घेतल्यानंतर थोडंसं अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि एक 4 मिनटानंतर इथे तुम्ही पुन्हा पाहू शकता बऱ्यापैकी पनीर इथे मऊसूद असं बनलं गेलेलं आहे. पण अजूनही रसगुल्ला करण्यासाठी जसं आपल्याला पनीर हवं आहे ते इथे अजून बनलं गेलेलं नाही. आता पुन्हा एक 2 ते 3 मिनिट आपण हे असंच सेम पद्धतीने पनीर मळून घेऊया आणि पुन्हा 3 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकताय अगदी मऊसूद असं हे पनीर बनलं गेलेलं आहे. आता याचा एक छोटासा असा गोळा करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटे छोटे रसगुल्ले बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पनीरचा असा मऊसूद गोळा बनवून घेतलेला आहे. आता त्याच्यातील थोडंसं पनीर घेऊन आता दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला छान असा गोल बनवून घ्यायचा आहे.
जेव्हा आपण असा गोल बनवतो त्यावेळेला अजिबात त्याला चीर जाता कामा नये. आपली जर चीर गेली तर याचा अर्थ की आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं नाही आणि ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल गोळा अगदी छान असा बनून तयार आहे, अजिबात कुठेही याला चीर गेलेली नाही. आपण जेव्हा रसगुल्ले बनवतो आणि त्याला जेव्हा चीर पडते गोळे बनवताना तेव्हा ते आपण जेव्हा पाकामध्ये शिजवतो त्यावेळेला ते विरघळण्याची शक्यता असते. त्यासाठी रसगुल्ले बनवताना पनीर मळून घेणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही इथे दुसरा गोळाही पाहू शकता, अगदी छान गोलाकार असा बनला गेलेला आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण इथे रसगुल्ले बनवून घेतलेले आहेत. तर रसगुल्ला शिजवण्यासाठी आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 3 ग्लास पाणी घालायचं आहे. इथे मी रोजच्या वापरातील जे माझ्याकडे ग्लास आहे त्याच ग्लासने इथे मी 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता इथे हे पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक मोठी वाटी साखर या पाण्यामध्ये घालायची आहे. तर मी ही अशी माझ्याकडे एक मोठी वाटी आहे, तर त्या वाटीने मी ते एक वाटी साखर घातलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने ही साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. पाक बनवताना कुठेही गॅस कमी करायचा नाही. इथून पुढची सर्व प्रोसेस गॅस मोठा ठेवूनच आपल्याला करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी येत आहे आणि संपूर्ण साखर ही विरघळली गेलेली आहे. तर आता याच्यामध्ये सर्व रसगुल्ले आपण सोडून द्यायचे आहेत. तर या पद्धतीने संपूर्ण रसगुल्ले घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं असं आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. कुठेही रसगुल्ल्याला चमचा लागता कामा नये याची काळजी घ्यायची, नाही तर रसगुल्ले विरघळू शकतात. रसगुल्ले पाकामध्ये सोडल्यानंतर मोठ्या आचेवरती आपल्याला 7 ते 8 मिनटं हे रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. रसगुल्ले शिजवताना कुठेही गॅस कमी करायचा नाही. त्या 8 मिनटामध्ये मध्ये मध्ये असं आपल्याला चमच्याने थोडेसे रसगुल्ले असे हलवून घ्यायचे आहेत. 8 मिनटानंतर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून 5 मिनटं रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पुन्हा 5 मिनटं हे रसगुल्ले पाकामध्ये शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी टम्म असे हे रसगुल्ले शिजले गेलेले आहेत. आता झाकण काढल्यानंतर पुन्हा 1 मिनटं हे रसगुल्ले शिजवून घेऊया.
तर आता इकडे आपण जो पाक बनवून घेतला आहे तो एका बाउलमध्ये असा गाळून घ्यायचा आहे. म्हणजे जर त्याच्यामध्ये काय कचरा असेल तर तो बाजूला निघून जाईल. त्याच्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये पाक गाळून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे असेच रसगुल्ले गरम गरम असतानाच आपल्याला हे गार झालेल्या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. असे हे गरम रसगुल्ले अशा गार पाकामध्ये घातल्यामुळे ते छान असे रस शोषून घेतात आणि अगदी भरभरून असा रसगुल्ल्यामध्ये आपल्याला रस पाहायला मिळतो. झाकण ठेवून आपल्याला 2 तास असेच बाजूला ठेवायचे आहेत आणि 2 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकताय, पहा ह्याच्यामध्ये किती भरपूर असा रस मुरला गेलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा हा रसगुल्ला इथे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.